आज महाराष्ट्र राज्य सहकारी संघाची निवडणूक आहे. त्यासाठी भाजप असेल किंवा इतर सगळ्याच विविध पॅनल्सचे जे काही नेते आहेत त्या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्यासोबत यापैकी एका पॅनलचे प्रमुख Prasad Lad आहेत. लाडसाहेब, खरं तर ही निवडणूक होते आणि कशा पद्धतीने ही निवडणूक असेल, काय रचना असेल आणि याचे नेमके काय काय आयाम आहेत?
खरं तर महाराष्ट्र राज्य सहकारी संघ हा राज्याच्या सहकाराला दिशा देणारा संघ आहे. मला वाटतं शंभर वर्षाहून अधिक काळ या संघाला झालेला आहे. या असं बोललं जातं की या संघाच्या स्थापनेमध्ये महात्मा गांधीजींचा देखील हात होता. सहकार चळवळ वाढली पाहिजे, सहकारातून प्रशिक्षण घेतलं गेलं पाहिजे, विविध गावातल्या अनेक संस्थांना सहकारात बळ मिळालं पाहिजे. ज्या पद्धतीमध्ये केंद्रीय सहकार मंत्री अमितभाई शाह सांगतात की प्रत्येक गावात एक संस्था निर्माण झाली पाहिजे, मला वाटतं राज्य सहकारी संघाची निवडणूक पहिल्यांदा एवढ्या ताकदीने आणि शिस्तबद्धपणे लढवली जाते. आपण इथे पाहत असाल वातावरण हे अतिशय चांगलं वातावरण आहे आणि संपूर्ण राज्यात अशा प्रकारचं वातावरण आहे. जवळजवळ एकवीसपैकी आमचे अकराहून अधिक उमेदवार बिनविरोध निवडून आले. त्यामुळे प्रवीण प्रवीण भाऊंच्या नेतृत्वात, कुसाळकरांच्या नेतृत्वात ही निवडणूक लढत असताना आम्ही पाच सहा जणांनी मिळून याची जी रणनीती आखली, माननीय देवेंद्रजींचा आशीर्वाद लाभला आणि ह्या माध्यमातून सर्वच पक्षाच्या नेत्यांनी, सर्वच संघटनांनी आम्हाला याच्यामध्ये मदत केली आणि मला वाटतं की यामध्ये एकवीसशे एकवीस उमेदवार हे आमच्या सहकार पॅनलचे निवडून येतील याची मला खात्री आहे.
आज राज्याचे माजी मुख्यमंत्री uddhav thackeray यांचा वाढदिवस आहे. खरं तर महाराष्ट्राची वेगळी संस्कृती आहे. uddhav ठाकरेंना तुम्ही शुभेच्छा द्याल आज?
निश्चितपणे देईन. उद्धव बघा, महाराष्ट्राची एक संस्कृती राहिली आहे. आमचं जे वैर आहे राजकीय वैर आहे, वैयक्तिक वैर कुठलंही नाही. त्यामुळे उद्धवजी, तुम्हाला वाढदिवसाच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा. तुमचं आयुष्य आणि तुमचं आरोग्य हे निरोगी राहो आणि शतायुषी तुम्ही व्हा ही मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
काही राजकीय प्रश्न सुद्धा आहेत. काल रोहित पवारांनी झी चोवीस तासशी एक मुलाखतीत संवाद साधला. त्यांनी असं म्हटलंय की न्यायालयाकडनं पक्षाची जी काही प्रकरणं आहेत राजकीय पक्षांची, त्यामध्ये शिंदे असतील किंवा अजितदादा असतील यांच्या विरोधामध्ये सर्वोच्च न्यायालयाचा जो काही निकाल आहे तो येईल आणि हे पक्ष जे मूळ आहेत sharad pawar आणि uddhav thackeray यांना दिला जाईल असा दावा त्यांनी केला आहे.
मला वाटतं की रोहित पवार ना ॲडव्होकेट आहेत, ना काउन्सिल आहेत, ना जज आहेत. त्यामुळे आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये शिवसेनेचा राऊत नवीन निर्माण होतोय की काय ही शंका महाराष्ट्राच्या लोकांना पडलेली आहे. त्यामुळे रोहित पवारांचं आता हे दुसरंच वर्ष आणि मरत मरत जिंकलेले आहे दुसऱ्या टर्ममध्ये. त्यामुळे त्यांनी फार मोठेपणा करून फार मोठे नेते झाल्यासारखं वागू नये. त्यांना काही शरद पवारांनी राज्याचा अध्यक्ष देखील केलं नाही. त्यामुळे रात्री घरी जाऊन रडल्यानंतर मग दुसऱ्या दिवशी सकाळी सरचिटणीस पद मिळालं. त्या त्याही पदाची काय गरिमा आहे राज्याला माहिती आहे. त्यामुळे रोहित पवारांनी राज्याच्या राजकारणाची भाषा करू नये.
त्यांनी ajit pawar गटावरती, तुमचा जो सहयोगी पक्ष आहे त्यावरती अजून एक खरं तर आरोप केला आहे की त्यांचं असं म्हणणं आहे की या पक्षामध्ये सुद्धा जो शरद पवारांपासून वेगळा झालाय त्यामध्ये सुद्धा आता दोन गट पडलेले आहेत.
नाही, असं काहीही नाही आहे. ajit pawar हे सक्षम नेतृत्व आहेत. अजित पवारांच्या नेतृत्वात एक्केचाळीस आमदार निवडून आलेले आहेत. अजितदादांच्या नेतृत्वात राज्यात दहा लोक मंत्री आहेत. त्यामुळे अशा प्रकारच्या गोष्टी कुठल्याही करणं हे योग्य नाही. अजित पवारांचं नेतृत्व राज्यांनी मान्य केलं आहे आणि तेही शरद पवारांच्या समोर मान्य केलं, हे आपल्याला मान्य करावं लागेल.
अ, खरं तर आज एक सकाळी महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. अ, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते एकनाथ खडसे यांचे जावई आहेत, ते एका रेव पार्टीमध्ये अ, खरं तर आढळून आलेत अशी एक अपडेट समोर आली आहे. पोलिसांकडनं या संदर्भात तपास देखील सुरू झाला.
नाही, मला देखील ती माहिती मिळाली. मी फोनवरती बऱ्याच चॅनलला देखील त्या बाबतीत प्रतिक्रिया दिली. अशा पद्धतीमध्ये एखाद्या कुठल्या प्रतिष्ठित व्यक्तीच्या जावयाने अशा रेव पार्टीत जावं, त्याच्यामध्ये सामील व्हावं, हे अतिशय दुर्दैवी आहे. ज्या रोहिणीताई खडसे या राज्याला महिलाचं धोरण शिकवतात, महिलाची सुरक्षा शिकवतात, त्यांच्या स्वतःच्या पतीने अशा प्रकारचं कृत्य केल्यानंतर रोहिणीताई राजीनामा देणार आहेत का, हा माझा पहिला प्रश्न आहे.
एक छोटी अपडेट आहे. अ, ते या रेव पार्टीचे आयोजक सुद्धा होते आणि त्यांना अटक देखील झाली आहे अशी देखील माहिती समोर आली.
हा सगळा सत्तेचा माज आहे की माझा सासरा म्हणजे कोणतरी मोठा आहे, त्यामुळे त्याच्यामुळे मी काही करू शकतो आणि अशा प्रकारचे मी कृत्य करू शकतो. रेव पार्टीमध्ये तुम्हाला माहिती आहे की ड्रग्सचा वापर केला जातो, सर्रास दारूचा वापर केला जातो, त्यामुळे अशा प्रकारच्या रेव पार्टीजमध्ये अशी कृत्य करणं हे खडसे साहेबांच्या जावयाला शोभत नाही. जर खरोखरच जर ते त्यामध्ये इन्व्हॉल्ड असतील तर पोलीस त्यांच्यावर कारवाई निश्चितपणे कायद्याच्या रूपात करेल.
शेवटचा प्रश्न अ, तोच पुन्हा Mahayuti तल्या अंतर्विरोधाचा आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे मंत्री हसन मुश्रीफ यांनी एकदा पुनरुच्चार केलाय की लाडक्या बहीण योजनेमुळे शासकीय योजनांच्या अंमलबजावणीमध्ये मोठा अडथळा येतोय.
हा कदाचित त्यांचा स्वतःचा प्रश्न असू शकतो, पण राज्याचे प्रमुख म्हणून मुख्यमंत्र्यांनी सातत्याने सांगितले आहे की लाडक्या बहिणी ह्या लाडक्या बहिणीच राहतील, कुठलाही तिजोरीवरती भार येणार नाही आणि तो भार आला तर राज्य सरकार सक्षम आहे, तो भार कमी करण्यासाठी राज्य सरकारची ती तयारी आहे.
खूप खूप धन्यवाद. तर होते भाजपचे आमदार Prasad Lad, ज्यांनी अ, खडसेंच्या जावयाचं प्रकरण असेल किंवा महाराष्ट्र राज्य सहकारी संघाची निवडणूक असेल या सगळ्यावरतीच आपल्याशी संवाद साधला. व्हिडिओ जर्नलिस्ट मंगेशसह मी ओम देशमुख, झी मीडिया, मुंबई.